आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh Jewellers and Saraf, Hadapsar, Pune. ICICI बँकेच्या क्रशर चौक आणि शिरोली MIDC शाखेतील मॅनेजर विकास माळी यांनी 12 ग्राहकांसह बँकेला कोटीचा गंडा घातला. मुदत ठेव आणि म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्याचे आमिष दाखवून ती रक्कम 4 मित्रांच्या खात्यावर वर्ग केली. या प्रकरणी फिर्याद दाखल होताच जुना राजवाडा पोलिसांनी माळी याला सोमवारी 27 तारखेला रात्री अटक केली. नामांकित बँकेच्या ब्रँच मॅनेजरनेच ग्राहकांना गंडा घातल्याने बँकिंग क्षेत्रात खळबळ उडाली. फिर्यादी गजानन गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार विकास माळी हा जुलै 2022 ते डिसेंबर 2024 या कालावधीत ICICI बँकेच्या शिरोली MIDC आणि क्रशर चौकातील शाखेत मॅनेजर पदावर कार्यरत होता. त्याने काही ग्राहकांना मुदत ठेव आणि म्युच्युअल फंडातून जादा परतावा मिळवून देण्याचे आमिष दाखवले. त्यानुसार 12 ग्राहकांचे 96,60,018 रुपये त्याने 4 मित्रांच्या खात्यावर वर्ग केले. त्यानंतर ती रक्कम स्वतःच्या बँक खात्यावर वर्ग केली. पुढे ते पैसे झेरोधा ब्रोकिंगमध्ये स्वतःच्या आयडीवर गुंतवले. याचा कोणताही लाभ ग्राहकांना दिला नाही. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच काही ग्राहकांनी बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. त्यानंतर बँकेने केलेल्या चौकशीत माळी यांनी 12 ग्राहकांना गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला. विश्वासाने खात्यावर ठेवलेले पैसे बँक मॅनेजरनेच लंपास केल्याने ग्राहकांना धक्का बसला. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh Jewellers and Saraf, Hadapsar, Pune.